नमस्कार, मी मनीषा, Manisha Ki Rasoi या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज बनवणार आहे आपण मलाईदार अशी खीर. तर चला बघूया खीरसाठी लागणारे साहित्य. सर्वप्रथम तांदूळ लागणार आहे, भाजून घ्यायचे आहे तांदूळ आपल्याला. तांदूळ तुम्ही 3-4 चमचे घ्यायचे, आंबे मोहर किंवा बासमती तुकडा तांदूळ घ्यायचे आहे. साखर 4-5 चमचे, विलायची पूड अर्धा चमचा, 3-4 चमचे तूप. आता 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी, ते छान चांगलं जाड बुडाच्या पातेल्यामध्ये उकळून घेतलं आहे. मी ते तांदूळ पहिले भाजून भिजू घातले होते, आता ते मिक्सरला बारीक करून घेतले आहे. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. आता मी 3-4 चमचे तूप घेत आहे कढईमध्ये. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला किसलेलं खोबरं टाकायचं आहे. खोबरं किसून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला अर्धा वाटी खोबरं घ्यायचं आहे. मी तसं तुम्हाला पूर्ण साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे की खिरीला आपल्याला काय साहित्य लागतं. तर खोबरं चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं लालसर झालं, लालसर होईपर्यंत परतायचं आहे. कमी साहित्यात इतकी छान स्वादिष्ट खीर तयार होते. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा अशा प्रकारे. तुम्हाला जर यामध्ये काही सुकामेवा टाकायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण मी तुम्हाला हे कमी साहित्यामध्ये खीर दाखवत आहे आज, फक्त तांदळापासून आणि खोबऱ्यापासून. आता आपण इथे थोडं थोडं दूध टाकायचं आहे. मी चमच्याने दूध टाकत आहे, एकत्र टाकायचं नाही आपल्याला, थोडं थोडं करून टाकायचं आहे. आणि हे दूध सगळं याच्यात टाकलं की याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी येऊ याच्यासाठी द्यायची आहे की जे आपण खोबरं परतून टाकलेलं आहे ते नरम होईल आणि खोबरं हे दाताखाली आले की खूप छान लागते, टेस्टी लागते, खिरीची एक चव वेगळीच होते. यामध्ये आता आपल्याला उकळी आल्याच्या नंतर थोडीशी इलायची पूड टाकायची आहे. इलायची पूड टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं हलवतच राहायचं आहे. पहिले आपण फक्त दुधाला उकळी आणून घेतली होती, आता हे थोडंसं दूध आटेपर्यंत आपल्याला हे आणि ते चांगलं असं कमी होईपर्यंत हे करायचं आहे, हलवत राहायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आपण काढलेले तांदूळ. तांदूळ हे भाजून मिक्सरमध्ये मी थोडे भरड सारखे काढून घेतलेले आहे. तुम्ही आता हे मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये पटकन मिक्स करायचे नाही तर याचे गुठळ्या तयार होऊ शकतात. त्याच्यामुळे यासाठी चमच्याच्या साहाय्याने ते मिक्स करून घ्यायचे आहे. थोडा वेळ शिजू द्यायचे आहे. चांगले मिक्स करून घेत आहे मी. हे बघा, हे अशा प्रकारे, की जेणेकरून एकसारखे सगळीकडे मिक्स होतील ते आणि खीर आपली दाटसर तयार होईल. आणि हे चांगले हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून ते बघा थोडंसं चमच्याला लागलं होतं ते मी काढून घेत आहे. जर चमच्याच्या साहाय्याने जर लागलं असेल तर ते चिटकवलेलं काढून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. ते तांदूळ बारीक केले की छान अशी खीर शिजते. शिजल्यानंतर याच्यामध्ये एकदम रबडीसारखं टेक्स्चर येतं त्याचं. त्यामध्ये आता साखर टाकायची आहे आपल्याला. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, तुम्ही गोड लागते तशी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी इथे 5 चम्मच साखर घेतलेली आहे, ती आता मी इथे टाकणार आहे. आणि जास्त गोड लागत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. याच्यामध्ये सुकामेवा पण घालू शकता, बदाम, काजू, पिस्ता, जसं तुम्हाला आवडेल तसं. एखाद्या वेळेस अचानक पाहुणे आले किंवा काही गोड खावंसं वाटलं तर झटपट अशी ही खीर तयार होते. बघा किती छान झाली आहे. किती छान सुगंध सुटला आहे हिचा. एक वेळेस नक्की ट्राय करा. बघा दूध चांगलं उकळल्यामुळे दुधावरची जी साय आलेली आहे ती कशी रबडीसारखी दिसत आहे. आणि हे तांदूळ बारीक करून शिजल्यामुळे खीरही आपली दाटसर झाली आहे. असं वाटत आहे रबडीच आहे. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी माझी नवीन रेसिपी चॅनलवर टाकली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि तुम्हीही असे नवनवीन डिश बघून करून बघा, आवडल्यास कमेंट करा. नमस्कार.